राज्यातील 48 लोकसभेच्या जागांसाठी 5 टप्प्यात निवडणुका पार पडल्यात. या निवडणुकीनंतर आता 4 जूनला येणाऱ्या निकालाची संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा लागली आहे. तत्पूर्वी सट्टा बाजारानं महाराष्ट्रातील निकालाबाबत धक्कादायक अंदाज वर्तवलाय. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील प्रतिष्ठित जागांवर कोणता उमेदवार जिंकणार याची देखील माहिती दिली आहे. त्यामुळे नेमका सट्टा बाजाराचा अंदाज काय आहे तो जाणून घेऊयात. नागपूरमध्ये भाजपच्या विजयाचा अंदाज आहे. नितीन गडकरी या जागेवरून लोकसभा लढवत आहेत. चंद्रपूरमध्ये काँग्रेस जिंकण्याचा अंदाज आहे. प्रतिभा धानोरकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कोल्हापूर मतदारसंघ, कोल्हापूरची जागा काँग्रेस जिंकणार असल्याचा अंदाज आहे. शाहू छत्रपती महाराज हे निवडणूक लढवत आहेत. रायगड लोकसभा, ही जागा अजित पवार यांची राष्ट्रवादी जिंकण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत आहे. मावळ लोकसभा, ही जागा ठाकरे गट जिंकण्याचा अंदाज आहे. ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे पाटील निवडणूक लढवत आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघ, ही जागा ठाकरेंची शिवसेना जिंकण्याचा अंदाज आहे. राजाभाऊ वाजे ही निवडणूक लढवत आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ, ही जागा राजन विचारे जिंकणार असल्याचा अंदाज आहे. शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत आहे. यवतमाळची जागा ठाकरेंच्या पारड्यात येण्याचा अंदाज आहे. संजय देशमुख या जागेवरून निवडणूक लढवत आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघ, अमरावतीची जागा काँग्रेस जिंकणार असल्याचा अंदाज आहे. बळवंत वानखडे या जागेवरून लोकसभा लढवत आहेत. बारामती लोकसभा, बारामतीचा गड शरद पवार राखणार. सुप्रिया सुळे या जागेवरून जिंकण्याचा अंदाज आहे. मुंबई उत्तर मतदारसंघ, ही जागा भाजप 3 लाखाहून अधिक मतांनी विजय होण्याचा अंदाज आहे. पियुष गोयल ही निवडणूक लढवत आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघ, ही जागा शिवसेना शिंदे गट जिंकण्याचा अंदाज आहे. श्रीकांत शिंदे इथून निवडणूक लढवत आहेत. Bureau report, Maharashtra news 24.